दादा का बैलजोडी बघताय?
पाहताय.
किती दाती?
6-6.
किंमत काय सांगणार?
त्यांची 1.71.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
8830867174.
आज किती बैलजोड्या आहेत तुमच्या दावणीला?
आपल्याकडे आज 41 बैल.
41 बैल आहेत. सगळ्या बैलजोड्याच आहेत की सिंगल सिंगल पण आहेत?
सिंगल आहेत, काही एक बैल जोड्या आहेत.
इथून आहे ना तुमची दावण?
ही पूर्ण लाईन, ही पूर्ण लाईन, ही तिकडं पूर्ण लाईन.
एवढे सगळे बैल आज तुमच्याकडे आहेत. सगळेच टॉप क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो. मित्रांनो, ह्या बैलजोडीचा व्यवहार चालू आहे. तर हा व्यवहार झाल्यानंतर आपण दादांकडून सगळ्या बैलांची किंमत तसेच बैलांची माहिती घेऊयात. नमस्कार, तुमचं नाव सांगून द्या.
नाही ना.
नाही राहू द्या, फक्त ओळख आपली शेतकरी म्हणून ओळख.
नंदू वसंत आहे रे, रामतीर्थ.
गाव कोणतं तुमचं?
विषय नाही घ्यावा ना. अक्कल दुखून आणले.
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा,
नमस्कार नमस्कार. चंदू सोनवणे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8830867174.
दादा, आता सिंगल बैल आहे का जोडी?
तो सिंगल आहे.
किती दाती या?
पूर्ण झाले.
किंमत काय सांगणार?
35.
35,000. आता ही जोडी आहे का?
जोडी.
दाताला कशी किंमत?
6-6 दात. 1.25.
आता सिंगल आहे का जोडी?
हा सिंगल आहे.
दाताला कसं आहे हा?
हा पूर्ण झालेला आहे. कडदात करतो.
किंमत काय सांगणार?
त्याचे 65,000.
ही जोडी आहे का आता?
हा सिंगल आहे.
सिंगल 6 दात.
6 दात.
किंमत?
त्याची 71.
थांबा थांबा.
हे दोघं 6-6 दात. यांची 1,71,000 किंमत.
हां हां.
हे दोघं 4 दात 6 दात आहेत. हा 4 आहे, हा 6 आहे. 1.75 किंमत आहे.
ही कुठल्या जातीचे बैल आहे ते?
हे म्हैसूर.
म्हैसूर जातीचे आहेत. शेती कामाला चांगले असतात.
म्हैसूर ते पण म्हैसूर. हो, ते पण म्हैसूर, हे पण म्हैसूर.
हे पण म्हैसूरच आहेत.
हो, ते पण म्हैसूर. हे गावठी आलं.
यांची किंमत?
यांची 1,40,000. 6-6 दात. हे 4-4 दात. हे 6-6 दात.
किंमत यांची?
यांची 1,51,000.
हे पण सहा सहा जाते तिघं.
किंमत?
या जोडीची 1,25,000, याची 55 सांगतो. या जोडीची 1,30,000, सहा सहा जाते ते. हा चार सहा जाते हा.
हा कुठल्या जातीचा बैल आहे?
कोणता?
हा गावरान आहे का?
त्या गावरान. हा सहा दात. याची 65,000.
किंमत? 65,000.
ही जोड आहे, या जोडीची 1,20,000.
1,20,000.
हां,
हा गावठी जोडी आहे.
ही गावठी जोड आहे, 1,11,000. हां, 1,11,000.
दाताला कशी दादा?
हे पूर्ण झाले, कडदात करा.
पूर्ण झाले. आता हे
हा सिंगल आहे, हे तिघं सिंगल सिंगल आहे.
Single single.
याची 51 सांगतो, त्याची 55, त्याची 55.
ठीक आहे दादा, धन्यवाद. तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
8830867174.
करू ना बाईले जर कधी बैलने फुसकारलं तर 5,000 तुला कमी होतील.
हा हा, नाही फुसकारा तर वाढायच्या 5000. हा बा व्हिडिओ चालू शे.
पाच नाही, तू तीनच बोलणार आहे.
आता तीन तर तीन वाढायचे शेट.
नाही मग त्या बी तीनच ठेवणार पडतील माझे काही झाली.
हां
बरं तीन कमी
कमी बी करायला सांगतो, वाढवा बी.
दादा, बोली काय परत एकदा सांगा बरं, काय बोली केली तुम्ही?
बाईला बी फुसकारला बैल तर 3000 कमी द्यायची, आणि नाही बाईला बी फुसकारला तर 3000 वाढून द्यायची.
माझं तसं नव्हतं म्हणणं.
बाई हा बाईला धरू द्यावा त्याचा अर्थ असं.
हो, या बैलाने जर ते बाईला धरू दिलं एका बाईला तर 3,000 आम्ही वाढवा देऊ, आणि जर कधी बाईला फुसकारलं त्याने तर 5,000 कमी देऊ.
ए पप्पिया
5,000 कमी देणार.
असं असेल तर बघा.
सिंगल आहे का?
सिंगलच घ्यायचं आहे आता. एवढं आहे सिंगल कापताय.
जोडी आहे सिंगल. मा
तो बैल लागे का बैल?
थोडस दाखलाही म्हणा
आहे दाखला दाखला मोठा तो बांधेल राहणार नाही.
कोणता बैल?
तुझा
अभी बैल काय छोटा नाही ना.
दाखला मोठा तो बांधेल राहणार नाही, बारक्या बशाल बांधेल राहील. काही बी ठरणार ते
काय नाव आहे युट्यूब?
जय जवान जय किसान.
तसे वाटत तरी घ्या बरोबर लागी जाते.
नाही. हाय जाय हो त्याच नाही हो थोडं घे मोकळा घे थोडं.
15 दिवस आहे किंवा तो बैल थोडा आता काय त्या बैल आठ बैल एकदम बरोबर लेवल आहे. आटला आठी सुद्धा फरक त्यामुळे मोठा दाखला जवळ आणा. हा बरोबर म्हणा.
गोपाल बोलता गुलाम से एवढा थोडा मोठा म्हणजे बैल लांबा लागतो.
कोणाला घ्यायचं आहे तुम्हाला का?
गंमत अशी आहे मी ते का नाही
मी काय बोलतो
राम राम.
अण्णा राम राम. थोडस फक्त 15-20 मिनिटं उभं होणार त्या धावून देतो बांधले हो करली.
तुम्हाला त्या पैशाने जबाबदारी कारण म्हणा आता नादान लेकरं.
आजो मी काय ना त्या भाऊन काय सांगा.
मी जुमले तुमले एवढं सांगे का बरं आहे म्हणजे तो बैल मला 8-10 दिवस बैल म्हणा भोबी सर आता ते का चालणार तो ए बाया पुऱ्यानी बाई शेत त्या चारा पाणी करतो, त्या चारा पाणी करतो म्हणून तुमले गॅरंटी दिली.
आणि
बैल बी फुसकारणार ना, बैल फुसकारणार तरी मला वापस करेल, माझी गॅरंटी दिली.
बेल झोपेना सगळी गॅरंटी.
फक्त त्यानं मोठ उच्चालन दाखला बांधेल राहणार नाही तो.
नाही नाही ते आहे का
हां, दाखला मोठा नाही.
चालाल कमी चालणार तरी ठेवू नका, इथला गरम शेतो
चालाले जर कधी व्यवस्थित राहणार थोडा दाखला बी पडणार 2 इंच किमान वागायला आता त्या पाहू ना डायरेक्ट अशी होईल ना आणि चालक ना तो
का हो बापू
नाही मग तशी
सरी आजवर कितला नेट मारी आहो मागे अशी होईल जात आणि त्यांना हिशोब तो
एकटा जाऊ थोडी.
टायर लय
जड होई जाई ना मग त्याला मग पारख्या भर हा कल्ला सोड द्या त्यामुळे काय मत आपण इथं ना आपण सगळं काम स्वतःच करतोच ना.
गाडी तरी आहे एखादी पाठव निशाण अर्जंट.
कुठे कुठे?
काय आटे मळा आपला चला 2 मिनिटं 1 किलोमीटर लोक नाही.
तर तू आता त्याचा पैसे घेऊन 70,000 रुपये वाटला देणार का मला?
हा मग तो जा जा जरा तर माया
झाला ना तो बैल 30,000 रुपये तू लाखाला बी देत नाही. आता त्याला जोड लावला दीड दोन अडीच लाखाला बैल.
हाय घ्या जोड, घ्या ठोक ठोक. आई जर इमानदारी पाणी का.
हा
हा
आमला बी तेच ऐकायचं.
त्याला जोड मागू राहिलो आईच्या
आमचं गाडच तळाव आहे कारण की मोरच वरला तळाव जा
ये बा
पाहिजे.
ओमनी तेव्हा लागन लाक्का घेत नाही.
म्हणजे डायरेक्ट म्हणजे जेवणार नाही, मग जेवायला तर मासा दगड टाकायचा बा. मग
मग दगड मुद्दाम टाकू राहिला केव्हा रे बाय, मग काय घेऊ नका चला
अरे त्याला जोड
त्याला काही द्यायचं नाही.
त्याला देणार नाही बैल देणार नाही त्याला.
हा
हा
अहो देणार नाही तुमले, देणार अहो का देणार
हो देणार नाही त्याला.
अरे त्या तावळा टाईल रस्ते
तुमले देते
त्याला जोड 81,000 रुपयाला बैल मागू राहिलो तरी देत नाही सामन्याला माहिती.
असं अरे
हा
बैल ऐकाल ते 3 लाखाच्या मोर तो दिला
मग
एडा ताणाला विचार काढायला बैल मागू राहिला तो रोखीला. त्याला फोन लावून बाजूला घेऊन विचारून घे वय.
आधी येऊ राहिला ना पाहुणा.
ताना काय त्याच्या
हा येऊ दे ना.
या जोडीचं काय घेशील?
गांडीत घालीन का आता?
या जोडीचं काय घेशील?
त्याची 1.41 1.41.
हा एक एक 40.
नेमकं चावल रे.
1.41.
बोला काढ तू ही जोडी घे नाही तर ही जोडी घे, नाही तर हा एक घे
किती जोडीने मला चला मा गाडीला ती बसून देते मारे असा बसून देते
हा एक घे.
ह्यांची तुरत आपला
हा.
त्यावर जरा गुलाब टाकी साहेबू. हो तुम्ही त्यो येऊ काहीच करू नका, जोपर्यंत टाळा घ्या. ते बैल नाही जोपर्यंत
का हो, हा बैल मागताय का?
हा बैल मागा
दाताला कसा आहे हा?
सहा दाते
6 दाते.
जर तर तुम्हाला सहा
सहा दाते रे.
एवढा.
बरं साहेबू तुझं तो दवळा घे नाही त्या
काळा गे रे.
काळा घे.
दवळा आणि दवळा पहा.
ऐ, चाल रे, जोड. तो त्यांना बैल पाय का?
अय, नाही दवळा बी दवळ्याला दवळावून जाईन ना. हा.
जोडी जोडी घेऊन या ना म्हणून. जोडी जोडी घेऊन
जोडून जोडी की घेणार.
घे रे, सोड रे.
तो बैल बाजार आहे ना मारा पुरा.
कोणता एक जोड करा पक्ष जोडी घेऊन जाओ.
जाऊ देणार, जोडीन जोडी की घेणार.
नाही तळा बसणार आपला आणि त्याचा.
ते
का भाऊ?
त्यांनी एक टाकणार म्हणून दिली अजून तुमच्या जेवण.
आपल्या जर घेवा नार नाही भाऊ. का रे, आपल्या जर घेवा नार नाही, जाऊ दे.
हे बा, 1 लाखाला म्हणतो म्हणजे दोन्ही दोन म्हणणार आहे.
नाही रे, हे सस्ते रे, ढवळे सस्ते रे आमच्याकडे.
भैया तू डायरेक्ट असं सांगा.
ढवळे सस्ते.
दोन म्हणणार आहे. मग आपले का रांदाचे 10,000 दोन्ही जाती
आपल्या जर काला घेवा.
स्पेशल
आपल्या मापन नाही.
काळा बैल घ्यायचा आहे बरं का खऱ्याने. तू चेष्टा काय करू नको.
का रे? ऐ.
नाही मग तू चेष्टाच करू राहिला काळ्या बैलाची.
ओय भैया.
बरं त्याला येऊ देऊ का 5 मिनिट.
मित्रांनो, हा बैल मागितला त्यांनी, या बैलाचा व्यवहार चालू आहे. आपण ह्या दावणीची देखील पूर्ण माहिती घेणार आहोत. आज ह्या दादांकडे किती बैल आहेत तसेच त्यांच्या किमती कशा आहेत आपण बघणार आहोत थोड्या वेळात.
चावळाले चावळू दे रे, चावळा रे कोणी कसे ते चावळीणार रे? चावळ्याला काय लागत नाही. बरं एक वर या जोडी अशी.